पण योग जर तुमचे चांगले असले तर अलग काही असं नाही तर मिलीबगच.
मिलीबग म्हणजे?
मिलीबगचे पिल्ले पाहून घ्या, पाहून घ्या.
हो, बारीक बारीक.
हेच मोठं मोठं होत जाते.
आणि हे काय, हे कशाचे लक्षण आहे?
पाहून घ्या तो, मग तूही पाहून घे ना भाऊ, याच्यातून होते का पाय?
इथं होते का? होते.
दिसते का मिलीबग?
हो. नाही दिसणार, डबल टॅप होते होते.
दुर्बीनला खालीवर करून पाहू का?
हो.
मला सांग कुठं फोकस होते. तू कॅमेरा खाली कर ना जरा.
झाले.
झाले फोकस?
हो.
हे मिलीबगचे पिल्ले आहे. आता मिलीबग काय कशा पद्धतीने घालवू शकतो आपण सांगतो. मिलीबगला तुम्ही किती काही औषधं वरसून मारसान तर कवर होत नाही. मिलीबगच्या अंगावर डायरेक्ट पंपाचा नोझल ढिल्लं करायचं, फुल पॉवरनं त्याच्या अंगावर नुसतं पाणी मारलं तरी मरते. पण नुसतं पाणी न मारता कीटकनाशक टाका. त्याच्या शरीरावरचा जे पांढरा थर असते ना मखमलासारखा, तेच निघून गेला त्या शरीराला कोणताही कीटकनाशक नुसतं स्पर्श जरी झाला ते मरते. त्याच्यानंतर काय करायचं, या झाडावर जर मिलीबग आहे तर मिलीबग कसा ठराविक जागेतच येते, पूर्ण शेतात नाही येत. तर ठराविक जर जागेत आलेला असेल तर त्या पूर्ण झाडं धुवून घ्या, 10-15 झाडं असो 20 झाडं असो, आणि झाडाच्या बुडाजवळ औषधाची ड्रिंचिंग करा. कारण गुलाबी जे मिलीबग आहे, मिलीबग हे अंडपुंज त्याचे जे असते ते काय करते, अंड असे एका मडक्यात अंडे टाकल्यासारखे गोल याच्यात अंडे टाकते आणि ते टाकते पिकाच्या बुडाजवळ, खोडापाशी खाली आतमध्ये मुळाजवळ, आणि त्याच्यातून मग ते पिल्ले बाहेर पडते आणि पिल्ले बाहेर पडल्यावर खोडावर चढणं चालू करते आणि खोडातलं रस शोषण करते. ते खाली इथं नाही रस शोषण करू शकत, म्हणून ते आपल्या शेंड्यात सापडते, कारण शेंडा कोवळा असते, तिथे त्याची सोंड खुपसल्या जाते, म्हणून ही इथं सापडते, तुम्हाला इकडं नाही सापडत. आणि इकडं जर सापडला तर ते सापडते मोठा प्रौढ, लहान पिल्ले खाली नाही सापडत तुम्हाला. त्याच्या बुडात त्या औषधाची ड्रिंचिंग करून द्यायची. ड्रिंचिंग केल्यामुळं काय होते की ते अंडपुंजावर ज्यावेळेस ते औषध पडते ते अंडपुंज त्याचे नष्ट होऊन जाते. म्हणजे फक्त तुम्हाला हे नष्ट करून चालत नाही. म्हणजे बरेचसे लोक तुम्हाला कीटकनाशक सांगाल तर फक्त वरून सांगाल, डबल तुमचा 8 दिवसांना अटॅक दिसन, तुम्हाला सांगेल तर कवरच नाही झालं.
नाही नाही, म्हणजे मग
तर हे कवर करा पहिले आणि त्यानंतर तेच ड्रिंचिंग खाली औषध सोडून द्या बुडात, म्हणजे तुमचा समूळ नायनाट त्या मिलीबगचा होऊन जाते.
बुडाल.
असा मिलीबग 100% कवर होत नाही एका स्प्रेनं. आणि मग त्यात जर समजा तुम्ही निरमा जर टाकत असाल किंवा शॅम्पू टाकत असाल, डोक्याला लावायचा शॅम्पू किंवा निरमा जर त्यात ॲड केला तर ते काय करते, पीक त्या याच्या अंगावर औषध चिपकून राहते त्या किडीच्या अंगावर फवारल्यानंतर, ते तर मग 100% मरते, मग वाचतच नाही.
आणि आपण जे स्टिकर वापरतो ते?
स्टिकर टाईप आहे समजा ना.
स्टिकरही चालते ना,
नाही, आपण वापरतो तेही चालते का?
ते चालते ना, स्टिकर चालते किंवा मग निरमा किंवा मग शॅम्पू, ते स्टिकरचंच काम करते.
हो. शॅम्पू.
तर ते फक्त त्याच्या शरीरावर औषध चिपकून राहण्यासाठी. कोणतंही कीटकनाशक कोणतंही टाका तुम्ही, कोणत्याही यानं मरते.
बरं.
निरमा जर टाकलं तर प्लेन निरम्यानंच मरते.